नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं संध्याकाळच्या वेळी स्वागत आहे. आज संडे आहे आणि आता आम्ही निघालो आहे गणपती मंदिरामध्ये.
तर आम्ही बाहेर आलो आणि बाहेर आल्यावरती बघतोय तर पाऊस पडायला लागला. त्याच्यामुळे आता आम्हाला बाहेर जायला उशीर होईल म्हणून वेदांना परत मी फोन केला की तू आम्हाला, मला आणि पप्पांना रेनकोट पाठव. तर वेदांनी आता आम्हाला रेनकोट पाठवलं आहे सातव्या मजल्यावरून. तर आता लिफ्टमधून मी आता घेते. तर वेदाने रेनकोट आम्हाला पाठवलं आहे. तर आता आम्ही निघालो आहे. तर आता आम्ही गणपती मंदिरामध्ये आज शिदा द्यायचा होता आम्हाला. संकष्टी चतुर्थी आहे मंगळवारी, तर त्यासाठी साबुदाणा, शेंगदाणे, तूप आणि बटाटे असं सगळं शिदा आम्ही देतो आहे. तर त्याच्यासाठीच आम्हाला जायचं होतं. सकाळपासून जायचं ठरलं होतं आमचं, पण आम्हाला वेळच नाही मिळाला आणि जरा उशीर झाला. त्याच्यामुळे आता आम्ही पटकन हे सामान घेतलं आणि मंदिरात जाऊन दिलं.
आम्ही काल साडेआठला मंदिरात गेलो, कारण पाऊस पण पडत होता, खूप लेट झाला आणि मग तिथे थोडंसं शूट घेतलं आणि आल्यानंतर काही शूटच घेतलं नाही. त्यामुळे कालचा व्हिडिओ मी आता कंटिन्यू करते. आणि आज वार आहे सोमवार, श्रावणी सोमवारमधला तिसरा सोमवार आहे.
तर तुम्हा सगळ्यांना
सगळ्यांना श्रावणी सोमवारच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज शिवामूठमध्ये मूग आहे, तर मूग वगैरे मी वाहिलेले आहे आणि आत्ताच माझी जस्ट पूजा वगैरे झालेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर आता इथे मी देवांची पूजा करते. माझी देवांची पूजा आता व्हायला आलेले आहे. आता देवांना नैवेद्य दाखवते आणि आरती करून घेते.
सुखकर्ता दुःखहर्ता बाधा विनाशी, पूर्वी पूर्वीचे कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी हलके माळ मुक्ता फळाची. तर आता नाश्त्यामध्ये मी पपई खाऊन घेते.
नाश्ता झालेला आहे आणि आता मी स्वयंपाकाची तयारी करायला लागलेली आहे, कारण आता स्कूलमधून केतू घरी येईल आणि तिला लगेच भूक लागेल. कधी कधी कसं होतं, आल्या आल्या ती जरा झोपते आणि झोपल्यानंतर ती अजिबात उठत नाही. त्यामुळे विचार करते की ती आल्या आल्या लगेच तिला जेवायला द्यावं.
कारण कसं असतं, एकदा झोपलं की परत उठावंसं वाटत नाही आपल्याला, त्यामुळे दुपारचं जेवण कधी कधी तिचं स्किप व्हायला लागलं आहे. त्यामुळे मी पटकन आता स्वयंपाक आवरून घेते. तर आज स्वयंपाकामध्ये दोडक्याची रस्सा भाजी आणि भाकरी करायची आहे ज्वारीची. आता मी दोडक्याची रस्सा भाजी करून घेते. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये तेल गरम करायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आता यामध्ये जिरं आणि मोहरी घालायचे आणि जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर आता इथे मी बारीक चिरून घेतलेला दोडका घालते. दोडका आता आपल्याला साधारण दोन ते तीन मिनिटभर छान असा परतून घ्यायचा आहे तेलावरती. आणि आता यामध्ये आपल्याला घालायचे आहेत मसाले. आता इथे माझे बेसिक मसाले हळद, लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला, बस इतकंच मसाले मी यामध्ये घालते. आणि चवीनुसार मीठ घालायचे आणि पुन्हा दोन ते तीन मिनिट छान परतून घ्यायचे. इथे छान परतून झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये मी इथे खोबऱ्याची चटणी करून ठेवलेली आहे कायमस्वरूपी, जी की आपण चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकतो. त्यामध्ये लसूण असतं आणि लाल तिखट असतं. तर खोबरं असं आपलं छान सतत आपण खोबऱ्याचं वाटण करण्याच्या ऐवजी मी एक चटणीच तयार करून ठेवते, जी की आपण प्रत्येक वेळी वापरू शकतो. तर ती चटणी पण मी यामध्ये टाकलेली आहे खोबऱ्याची. खोबऱ्याची चटणी झाल्यानंतर यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट पण घालायचं आहे, भाजलेले शेंगदाण्याचं कूट, जेणेकरून आपली जी रस्सा भाजी आहे ती छान अशी भरून येते. तर आता माझी दोडक्याची भाजी रेडी झालेली आहे आणि आता गॅसवरती पुन्हा तवा ठेवलेला आहे आणि आता मी ज्वारीची भाकरी करून घेते. आता सध्या आम्ही सगळेजण ज्वारीची भाकरी खातोय, कारण चपाती खाल्ल्यामुळे सकाळी खाल्ल्यानंतर संध्याकाळी परत चपाती खायचा खूप कंटाळा लागला आहे आणि पोटसुद्धा एकदम जड जड वाटायला लागलं आहे. त्यामुळे सध्या एकदम हलका आहार चालू आहे. त्यामुळे आता ज्वारीची भाकरी दररोज केली जाते. आता बघूया, केतू तर आधी सुरुवातीला नाक मुरडत होती, परंतु आता मी तिला सांगितलेलं आहे की तू पण ज्वारीची भाकरी खायला शिक, सवय लागली की आपोआप तुला आवडायला लागेल. त्यामुळे ती पण सध्या खायला लागलेली आहे. आणि मला तर दोन्ही टाईम भाकरी खायला दिली तरी मला खूप आवडते. तर बघू आता सध्या तरी ज्वारीची भाकरी करते. आता मला नाचणीची भाकरी पण करायला शिकायचं आहे. पूर्वी मी नाचणीची भाकरी करायची, परंतु ती खूप कडक व्हायची. आता मला समजलेलं आहे की ती कशी करायची, म्हणजे नाचणीची भाकरीला उकड काढून करायची असते. बघू आता नाचणी अजून मी दळून आणलेली नाही आहे. दळून आणल्यानंतर आता नाचणीच्या भाकऱ्या पण मी करायला शिकणार आहे. त्याचबरोबर मला नाचणीचे डोसे वगैरे ते पण सगळं करायचं आहे. आता बघूया, दळून आणल्यानंतर ठरवूया आपण काय काय करायचं आहे ते. तर चला आता मी पटपट आता भाकरी करून घेते.
तर आता इथे माझ्या सगळ्या भाकऱ्या रेडी झालेल्या आहेत. तर आता केतू पण स्कूलमधून आलेले आहे आणि केतूला कंटाळा आलाय. काय झालं?
हां, अशक्तपणा आलाय. सकाळी पाण्याची बॉटल विसरली स्कूलमध्ये न्यायला. पाणी पिल्याशिवाय कसं ब- बरं वाटेल? पाणी न पिल्यामुळेच मला वाटतं अशक्तपणा आला होता तुला. नाही
सकाळपासून आहे.
हो, सकाळपासून पण पाणी पण नाही ना पिलं तू. मी तुला जरी तू ज- अ, स्कूलमध्ये जाताना मी तुला नेहमी विचारते की नाही टिफिन भरला का, पाण्याची बॉटल भरली का? तू हो बोललीस की नाही सकाळी?
मी भरलेली.
मग कुठे गेली?
नाही भेटली.
नाही भेटली. ती काही चालत जाते, तिला काय पाय आहेत? हां, झोप आता मग. झोपायच्या अगोदर पहिले आधी जेवून घे आणि मग झोप. ठीक आहे, मी जेवायला वाढते. पाच मिनटं फक्त पड, जेव आणि मग झोप. ठीक आहे. तर आता इथे मी माझ्यासाठी आणि केतूसाठी ताट तयार केलेलं आहे. तर आता आम्ही पटकन जेवून घेतो. पिऊ, झालं पपई खाऊन?
ना.
बस आता जेवायला बस. जेवून घे आणि थोडीशी विश्रांती घे. अजून झाली नाही पपई खाऊन? किती वेळ लावलेस? खा लवकर. तर मंडळी आत्ताच मी जिमवर आलेले आहे आणि आता चार वाजलेले आहे. आणि केतू किती वाजता जाणार आहे क्लासला?
साडेचार.
केतू जाणार आहे साडेचारला क्लासला. तर फ्रेश वगैरे झाले. आता माझ्यासाठी मी चहा बनवते. तुला चहा करायचा आहे? तर माझ्यासाठी मी चहा बनवते. ते घड्याळात वाजलेले आहेत पाच चाळीस आणि आता माझ्यासाठी मी इथे चहा ठेवलेला आहे. केतू ट्युशनला गेलेली आहे. तिला काय मी चहा वगैरे बनवलं नाही कारण तिला चहा प्यायचा नव्हता. तर चला पटपट चहा पिऊन घेते. बाहेर खूप मस्त थंडगार वारा सुटला आहे, परत पाऊस पण रिमझिम पडायला लागला आहे, त्यामुळे एकदम थंड वाटतंय. तर चहा घेते मी. तर आता इथे चहा रेडी झालेला आहे. गॅस बंद करते. तर मंडळी आता मी चहा पिऊन घेते. तर मंडळी आता घड्याळात पावणे नऊ वाजलेले आहेत आणि माझा स्वयंपाक झालेला आहे. महेश यांच्यासाठी चपात्या केलेल्या आहेत, वेदांसाठी पनीर बनवलेलं आहे. त्याचबरोबर सात वाजता मी मार्केटमध्ये जाऊन आले. तर मार्केटमधून काय आणलं ते तुम्हाला दाखवते. तर इथे आहे पपई आणि केतूसाठी शेपू आणलेली आहे आणि इथे सिमला आणि गाजर टॅमॅटो एवढे साहित्य मी आणलेलं आहे. महेश आले तर आता त्यांना जेवायला वाढलेलं आहे. तर आता रात्रीचे वाजले दहा आणि केतू आत्ता आले. कुठून आलीस पिऊ?
खाली बोलत होती मैत्रिणीसोबत.
ट्युशनमधून आली आणि खाली गप्पा मारत बसले मॅडम. बरं वाटलं का त्या गप्पा मारून?
बरं वाटलं.
सकाळी कसं वाटत होतं?
हं?
चांगलं नाही वाटत.
गप्पा मारल्या बरं वाटलं मैत्रिणीशी. हं? तर आता मॅडम जेवत आहेत.
हसली ना मी, हसली.
हसली काय मैत्रिणीमुळे? मग रोज भेटत जा ना.
रोज नाही, <coughs> जेव्हा भेटायला येते तेव्हा भेटते.
बरं, जेवा आता. तर वेदांतसुद्धा मित्रांमध्ये गप्पा मारून आलेला आहे. दोघंही आज लेट आले आहेत घरी. तर आता वेदांत पण जेवेल. आणि आता व्हिडिओचा मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. की तू बाय कर.
Bye bye.